मलकापूरमध्ये होतो तर भावाची आपल्या भेट झाली. तर फायनली आता आपण जातोय कोल्हापूरमध्ये. तर बघा, नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो होतो कणकवलीमध्ये काल रात्री. तर आपण डायरेक्ट स्टे केला आपण कुडालमध्ये येऊन. तर आता कुडालवरून आपल्याला निघायचं आहे कोल्हापूरला. तर चला, आपला प्रवास कसा होतो तुम्ही बघा, माझ्यासोबत राहा, व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत. तर आपल्याला निघायचं आहे आता, तर बघूया कसं काय रस्त्याचा अपडेट वगैरे देतो तुम्हाला. तर भेटू आपण. तर फायनली आता आपण जातोय कोल्हापूरमध्ये. तर बघा कीर्ती हॉटेल आहे, तर या नक्की भेट द्या, कुडालमध्येच आहे, जवळच आहे स्टँडच्या इथंच. तर भेटूया ओनरजवळ.
हे बघितलं मगाशी तुमचं यूट्यूब चॅनल.
हो, तर दादा आहेत, कधी पण या. चांगल्या रेटमध्येच आहे, व्यवस्थित आहे सगळं काय सेवा, हॉटेल पण आहे. तर आपण निघूया,
चला सावकाश जावा.
चला. हो, गाडी वगैरे आता आपण मस्तपैकी धुतले. तर निघूया आता आपण. कोल्हापूरचा प्रवास होणार आहे आपला, कुडाळ ते कोल्हापूर. तर आपण नॉर्मलच हायवेने जाणार आहोत, आंबा घाटनी. बाकी बघायला गेलात तर रस्त्यावर थोडं डेंजर आहे, आंबेनळीचा घाट पण. तर आपण कोल्हापूर आंबा घाटवरून जाऊया, मागच्या टायमाला आलो होतो तिथून. तर चला, प्रवासात तुम्ही बनून राहा मित्रांनो. तर बघा आपण कुडाळमध्ये आहोत आता. कुडाळवरून आपण हायवेला लागतो, मुंबई गोवा हायवेला. तर आपण नॉर्मलच प्रवास करणार, लांजावरून जायचं आपल्या कोल्हापूरला आंबा घाट मार्गे. तर बघा आता आपण कुडाळवरून पास होतोय. तर निघूया आपण आपल्या प्रवासाला. तुम्ही पण बघा व्हिडिओ, लाईक करत जा, कमेंट करत जा, आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत जा. चला तुम्हाला प्रवास दाखवतो कसा होणार आहे, किती तासामध्ये आपण पोहोचणार आहोत तुम्हाला दाखवतो. आलोय कणकवलीमध्ये आत्ता आपण. बघा रस्ते खाली आहेत, मस्तपैकी पटपट आलो. कणकवली वगैरे क्रॉस करले आपण. आपण राजापूरमध्येच आता गॅस वगैरे भरूयात आणि मग पुढे जाऊ. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. कसा प्रवास होतो बघा रात्रीचा. रात्रीचा प्रवास चांगला असतो, फक्त झोप पूर्ण पाहिजे माणसाला. तर चला, कणकवली वगैरे सोडून आलो पुढे आपण. तर गाडीतल्या माणसांना लागली भूक, तर डायरेक्ट आलो चायनीजच्या गाडीवरती. तर चायनीज वगैरे खाऊया आणि मग पुढचा प्रवास करू. आता एक 40 एक किलोमीटरवरती आपल्याला जायचं आहे राजापूरला. राजापूरवरून गॅस भरून पुढे जाऊ आपण. बघा आपली राणी कोकण फिरते एक नंबरमध्ये. गाडीवर नावच तसं टाकलंय बघा तुम्ही, ओढ हिला कोकणची, ओढ हिला कोकणचीच आहे बाबा.
चला आपण खाऊन वगैरे घेऊ. काय ऑर्डर केले बघूया. राईस मागवलेला आहे आणि चिल्ली वगैरे आहे काहीतरी, तर खाऊयात आणि निघूया आपण पुढे. आपल्या दिवसभर आराम झालायच आज, गाडीला पण आराम होता, तर निघूयात चला. आलोय बघा आता राजापूरच्या जवळपासच आलोय आपण. तर आपण खारेपाटण जैतापूर वगैरे सोडला, एक 2 तासामध्ये आपण राजापूरमध्ये आलोय. आता आपण इथे गॅस वगैरे भरणार आहोत. आत्ताच राजापूर गंगा नदी क्रॉस आम्ही केले. आता पुढे जाऊन आपण गॅस वगैरे भरून मग लांजाला जाणार आहोत. लांजा पण एक 20-25 किलोमीटर आहे. लांजा वगैरे क्रॉस करून मग आपण पुढे प्रवास करणार आहोत. आता वाजलेत 11:45 व्हायला आले. ठीक आहे बघा गॅस बीस भरूया आता. आता आपण निघणार आहे पुढे जायला. तर आधी बोललो गॅस भरून घेऊया, गॅस इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. जेवढी गॅसवरती गाडी चालेल, पेट्रोल पण चालावी लागते, पण गॅस महत्त्वाची आहे सध्या. हाय तर भरून घेऊयात. गाडी पण धुवायला झाली आता, खराब झाले, 2-3 दिवस बाहेर आहे. आपल्याला उद्या कोल्हापूरवरून पण घरी जाऊन परत आपल्याला विरारला पण जायचं आहे. तर प्रवास खूप मोठा आहे. झोप पण भेटली आज तशी. ठीक आहे, आता किती बसतोय बघा, 85 आहे. ठीक आहे, आता आपल्या थोड्या 2-4 गाड्या होत्या, बघू 500च्या आसपास बसेल. 424-25 पर्यंत झाला आहे. ठीक आहे, गॅस वगैरे भरले आता, तर निघू आपण लांजा साईडला. तर चला
ते घाटावर जातील
आलोय आता लांजामध्ये एंट्री मारली आपण. तर आता लांजाचा पोलीस स्टेशन आपण सोडून पुढे बस डेपोच्या पुढे चाललोय. तिथून आपल्याला राईट मारून डायरेक्ट साखरपा मार्गे आंबा घाटातूनच जायचं आहे आपल्याला. रात्रीचा व्ह्यू बघा, दिवसा तुम्ही बघितला असालच व्हिडिओमध्ये आपण. हा बघा समोर दिसतोय तो समोर स्टँड आहे लांजावरून, लांजाचा. आपण इथून राईट मारूया आणि जाऊया. मारलाय आपण टर्न, आता राईट मारून निघालोय, तर डायरेक्ट तो साखरपेमध्ये निघून जाईल रस्ता. तर जाऊया आपण. ओके, रस्ता कसा इकडचा तुम्हाला अपडेट देतोच त्याची. लांजावरून निघालो आपण राईट मारून साखरपे साईडला, तिथून मग आंबा घाट. तर चला बघूया आपण पुढे प्रवासात बनून राहा तुम्ही.
लांजावरून पाऊण तास रनिंग वगैरे केली तर आलो इकडे आपण आता साखरप्यात. साखरप्यावरून आपल्याला आता डायरेक्ट घाट लागणार आहे. रस्त्याचं काम चालू असल्यामुळे रस्ता पूर्ण खराबच आहे. मागे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असालच. तर आता पण आपण 2-3 तासाची रनिंग आहे कोल्हापूरची. तर जाऊया आपण. बघा आता आलो इथं गावात साखरप्याच्या. साखरप्यावरून क्रॉस होऊया, मग भेटू आपण पुढे. घाटामध्ये पण जोरदार काम चालू आहे. घाट बनतोय बघा. व्यवस्थित रस्ता कंप्लीट झाल्यावर मस्त दिसेल एकदम. तर बघूया कधी कंप्लीट होईल. लवकरच होईल. घाटाचं काम चालू आहे. आता एवढा डेंजर वाटत नाही. व्यवस्थित रस्ता झाला तर घाट तेवढा चांगला होऊन जाईल. रस्ता काय इकडे तिकडे खराबच आहे. गाड्यांची हालत आहेच बेकार. चला वरती आपण जाऊया. त्याच्यानंतर एक चहा वगैरे आपण पिऊया. बघू कसं काय आता थांबायचं. धुकं वगैरे सकाळी पहाटेलाच पडेल. इकडे थोडं थंडी अजून काही वाटत नाही. चला रस्ता तर खराबच आहे. घाट रस्ता संपवूयात आणि मग बघू पेट्रोल पंपावर थोडं थांबू, गॅस वगैरे भरून घेऊ CNG. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहतो मी. अशाच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. सपोर्ट असू द्या सगळ्यांचा. चला घाट वगैरे चढून आलो आपण. तर गाडी लावली CNG भरायला. CNG पाहिजे तिथे भेटेल तिथं भरून घ्यावा बाबा. आत्ताच मागे पण ॲक्सिडेंट भेटलाय. तर बघू आता चहा वगैरे समोर घेऊच आपण आणि एक तासाभरामध्ये पोचून जाऊ आपण कोल्हापूरमध्ये. चला परत एकदा आलोय बघा, गॅस वगैरे भरली, आलोय इथं मलकापूरमध्ये. मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं, तर मागं तुम्ही बघितलं असालच. तर आत्ता बघा सगळं बंद आहे, 2 वाजले. आपण चहा वगैरे शोधतोय, बघूया कुठे चहा मिळेल. चहा वगैरे पिऊया, मग पुढचा प्रवास चालू करू आपण.
मलकापूरमध्ये होतो तर भावाची आपल्या भेट झाली शेवटी. उद्या जाणारच होतो आपण तिकडून, तर शेवटी आपल्याला भाव भेटलाय, आला होता घरी मागं. काय बोलतो,
काय नाही.
येणारच होतो उद्या, मुलं जाऊया देव आता यांना सोडून नाही, उद्या आता यांना सोडणार आहे आणि जाणार आहे इकडं आपल्याकडे घरी.
आज रिटर्न.
बोल देवरूख करून जाईन, तुला बोललो फोन करीनच. भाव झालाय कोंबड्या घेऊन, काय विषय नाही. सकाळ सकाळ 5 वाजता. चला सकाळी आपण पण भेटू, चहा वगैरे पिऊयात, बघू. रस्त्याचं पण काम चालू आहे बघा. इकडं पॅच मारतायत डांबरीचा, डांबर कमी आहे पण ठीक आहे, आता पॅच मारतायत बाबा, काय बोलू पण शकत नाही. टाइम बघा किती झालाय, रात्रंदिवस काम करतायत ते पण. चला आपण पण बघू कुठेतरी चहा वगैरे पिऊयात आणि एक तासामध्ये पोचूच कोल्हापूरमध्ये. तर मित्रांनो बघा, तर आपल्याला भेटला होता मित्र शेवटी. एक रील बघितलेली मुंबईला असताना गाडीची आपल्या, तर गाडी घेऊन एकदा गावी आपल्याकडे साईडला आला होता, तर तेव्हा ओळख झाली होती आपली. तर राहणारा देवरुखचा आहे तो, आपला फॉलोअरच आहे, सबस्क्रायबर, आता भाऊ आहे आपला. तर मित्रांनो अशी नाती जोडा, कामाला येतात कधी. आता त्यांनी गाडी अर्ध्यावरून फिरवून आपल्या मागे मागे आला, गाडी त्याच्या ओळखीची वाटली म्हणून. तर बघूया, मी जाणारच होतो उद्या, त्यांना फोन करणार होतो, तर आपली भेट झाली सकाळी, आता तर 2:30 वाजले. तर तो पण कोल्हापूरला गेला होता. तर आता आम्ही पण थांबलो इकडं चहा वगैरे घ्यायला, तर आपण चहा वगैरे घेऊयात आणि मग पुढे निघू. आलो चहाच्या स्टॉलला, बघा एक नंबर लाइटिंग बिटिंग करून. बघा ट्रॅक्टर, बघा ट्रॅक्टर बघितला की बघितला बाळाची आठवण होते आपल्याला. ट्रॉल्या बघा बाबा, नाद करतो काय बाबा. ट्रॉल्या बिल्या बघा कशी एक नंबर आहे, कलर बिलर मारून फुल चाललंय सगळं उसाचे घेऊन. हे बघा दुसरी पण आली, ट्रेन सारखा वाटायला लागला एकदम. माल डबे जात आहेत. आपण एक अर्धा प्रवास राहिला, चहा वगैरे घेऊयात आणि मग निघू. चहा बघा एक नंबर चहा, बिस्किट बिस्किट घेतला, चहा वगैरे पियाला होता. परत दुसरा कप घेतला आता. चला चहा वगैरे पिऊन निघू आपण. हा भावाचा स्टॉल आहे बघा, मलकापूरच्या पुढे आल्यावर कोणतं गाव आहे आपल्याला माहित नाही ॲड्रेस.
फायनली एंटर झालोय आता कोल्हापूरमध्ये. अर्ध्या तासात आलो तिथून, चहा वगैरे प्यालो, तिथून आलो आपण अर्ध्या तासात. तर रस्ता इकडे थोडासा पुढे चांगला होता, तर पटकन आलो. तर आता थोडासा थांबूया आपण जाऊन, मग सकाळी आपल्याला रिटर्न निघायचं आहे घरी. थोडा आराम करूया आणि मग निघू. गर्दी झाली तर मग उशीर होईल. तर चला आपण डायरेक्ट आता भेटू घरीच. आलोय आता पुढे रंकाळा बस स्टँड आहे, तिथून आपण आलोय पुढे. आर्यनची सहल वगैरे पण इकडेच येणार आहे. रंकाळा तलाव वगैरे करणार आहेत ते पण लोक 9-10 तारखेला काहीतरी येणार आहे. तर जाऊया आता घरीच. चौकावरून आपण राईट मारलाय पुढे रंकाळा तलाव साईडला. तर जाऊया आपण पुढे. आलोय बघा आता उभा मारुती मंदिर आहे इथे समोरच आलोय इथे चौकामध्ये. तर आलोय आता घरी जवळपासच. तर चला आपण भेटू गाडी वगैरे पार्क करून. फायनली आपण गाडी वगैरे लावली, आता खाली लावली, दिसणार नाही इकडं. तर आलोय घरी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.